Jahangir Chinmay Mandlekar सध्या या नावावरून मोठा वादंग पाहायला मिळतोय. मोठ्या पडद्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणारा अभिनेता चिन्मय मांडलेकरने आपल्या मुलाचं नाव एका मुघल बादशाच्या नावावरून ठेवलंय असं म्हणत तो सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल होतोय. अनेक जण त्याच्यावर अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका करत आहेत. पण मुलाच्या केवळ नावावरून चिन्मयला लक्ष्य करणं खरंच योग्य आहे का? आज या व्हिडिओच्या माध्यमातून नावांचा हाच गोंधळ आपण एका वेगळ्या दृष्टिकोनातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. आधी जहांगीर या नावाबद्दल आपण जाणून घेऊयात. सर्वांनाच माहित आहे की जहांगीर हा चौथा मुघल बादशाह होता. त्याचं मूळ नाव नूरुद्दीन मोहम्मद सलीम. जहांगीर त्याला मिळालेली पदवी होती. जहांगीर हा मुळातच मुस्लिम नाही तर फारसी शब्द आहे आणि याचा अर्थ आहे संपूर्ण जग जिंकणारा किंवा जगाचा विजेता. या पर्शियन नावांचा मध्ययुगीन काळात एक किती प्रभाव होता याचं एक मोठं उदाहरण म्हणजे शिवरायांचे वडील शहाजीराजे आणि त्यांचे काका शरीफजी राजे. शिवरायांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांची अहमदनगरच्या शाह शरीफ दर्ग्यावर श्रद्धा होती. या शाह शरीफवरून त्यांनी आपल्या दोन्ही मुलांची नावं शहाजी आणि शरीफजी अशी ठेवली होती. याचा उल्लेख तुम्हाला विजयराव देशमुख लिखित शककर्ते शिवराय, वासुदेव कृष्ण भावे लिखित युगप्रवर्तक शिवाजी महाराज आणि वासी बेंद्रे लिखित Chatrapati Shivaji Maharaj या पुस्तकांमध्ये मिळतो. असं म्हणतात की आजही भोसले घराण्याकडून या दर्ग्याला दरवर्षी एक ठराविक रक्कम देणगी म्हणून दिली जाते. शरीफजी राजांना 31 ऑक्टोबर 1624 रोजी भातवडीच्या लढाईत वीरमरण आलं. पण ही नावं ठेवण्यावरून त्यांची हिंदू धर्मावरील श्रद्धा कमी झाली का? तर नाही. पुढे शहाजीराजे यांच्याच थोर पुत्राने म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभारले. दुसरीकडे खुद्द थोरले बाजीराव पेशवे यांनी मस्तानीकडून झालेल्या आपल्या मुलाचं नाव समशेर बहादूर असं ठेवलं होतं. आजही त्यांची सातवी पिढी मध्य प्रदेशच्या बांदामध्ये राहते आणि सध्या शादाब अली बहादूर हे बांद्याचे नवाब आहेत. हा जरी इतिहासाचा भाग झाला तरी आजही कित्येक पर्शियन नावं भारतात रूढ आहेत. भारतावर अगदी ग्रीकांपासून ते मुघलांनी आक्रमण केलंय. त्या आक्रमणकाऱ्यांसोबतच त्यांची संस्कृती सुद्धा भारतात रुजली. त्यानंतर ती स्थापत्यशैली, भारतीय परंपरा आणि नावांमध्येही दिसून आली. जहांगीर हे नाव महान वैज्ञानिक डॉक्टर होमी भाभा यांच्या वडिलांचंही होतं. याशिवाय भारतरत्न पुरस्कृत नावाजलेले उद्योगपती सर JRD Tata यांचं नाव सुद्धा जहांगीर होतं. मुंबईचे एकेकाळचे सर्वात श्रीमंत पारसी कवजी जहांगीर यांचं तर आडनावच जहांगीर आहे. आता सध्याची काही नावं पाहूयात जी भारतीय आहेत. त्यात चिराग, समीर, रोशन, गुलशन, कायरा अशी बरीच नावं आहेत जी आपल्याला भारतीय संस्कृतीची नावं असल्याचं वाटतं, पण मुळात ती फारसी नावं आहेत. इतकंच काय तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नातूचं नाव कियान हे सुद्धा एक फारसीच नाव आहे. भारताचे गृहमंत्री अमित शाह यांचं शाह हे आडनाव सुद्धा फारसी आहे. शाह ही इराणच्या सम्राट किंवा राजांना देण्यात येणारी पदवी आहे. पण नावाला कोणत्याही धर्माची आणि मुघलांची जोड देऊन त्यांच्यावर अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं याचा विचार आजच्या सोशल मीडिया युजर्सनी करायला हवा. चिन्मय मांडलेकरने नुकतीच यावर आपली प्रतिक्रिया दिली. तो म्हणाला की आतापर्यंत लोक फक्त ट्रोल करत होती, पण आता लोक त्या मुलाच्या पितृत्वापासून ते त्याच्या आईच्या चारित्र्यापर्यंत सगळ्यावरच शंका घेऊ लागलेत.
एक व्यक्ती म्हणून मला याचा खूप त्रास होतो. मी अभिनेता आहे, पण म्हणून माझ्या मुलाला किंवा माझ्या पत्नीला सोशल मीडियावरून कुठल्याही पद्धतीचा जर मानसिक त्रास होत असेल तर त्याच्यासाठी मी बांधील नाही आहे. माझ्या कामावरून तुम्ही मला वाटेल ते बोलू शकता. तुम्हाला ते आवडलं नाही आवडलं ते तुम्ही प्रत्यक्षात भेटून किंवा सोशल मीडियावरही सांगू शकता, पण माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलण्याचा हक्क तुम्हाला आहे असं मला वाटत नाही. मी माझ्या मुलाचं नाव जहांगीर का ठेवलं याच्याबद्दल आजपर्यंत अनेक माध्यमांवरून मी यापूर्वी बोललो आहे. जर कोणाला हे जाणून घेण्याची इच्छा असेल तर त्यांनी ते व्हिडिओ जाऊन नक्की पाहावेत. याशिवाय माझ्या कुटुंबाला होत असलेल्या मानसिक त्रासामुळे मी यापुढे Chatrapati Shivaji Maharaj आंची भूमिका करणार नाही असं त्याने जाहीर केले. यावर त्याचे अनेक चाहते नाराजसुद्धा झाले आहेत. अजून एक गोष्ट म्हणजे जहांगीर हे नाव ठेवल्याने आपण मुघलांना किंवा फारसी भाषेला समर्थन करत आहोत अशातला भागच नाही, कारण आजही आपल्या मराठी भाषेत फारसी पूर्णपणे रुळलेली दिसून येते. आपण दैनंदिन जीवनात जमीन, खुर्ची, बटाटा, दरवाजा, बक्षीस, तारीख, बाजार, जबाबदारी, सावकार, दरबार, फौज, सामान, खुलासा, गुन्हेगार, दिरंगाई, महिना, शिलेदार, तोफ, किल्ला, इमारत, पगडी, ढोल, मस्ती, डावपेच, मिठाई असे कितीतरी शब्द वापरतो. हे सर्व शब्द फारसीचे आहेत आणि आपल्या संस्कृतीने ते स्वीकारले सुद्धा आहेत. मुळात प्रश्न तुम्ही नाव काय ठेवता याचा नाही, प्रश्न हा आहे की तुम्ही तुमच्या मुलांना कसं वाढवताय आणि कसे संस्कार देताय. नाहीतर औरंगजेब नावाचा मुलगा सैन्यात भरती होऊन देशासाठी त्याने बलिदान दिलंच नसतं. कोणता औरंगजेब क्रूर आणि कोणता औरंगजेब देशभक्त हे पाहण्याची दृष्टी आपल्या सर्वांकडेच आहे. जहांगीर हा बादशाह भोगविलासी होता, पण त्याच्या नावाचा चुकीचा अन्वयार्थ काढून त्यांच्या क्रूर आणि वाईट कृत्यांची जोड त्यांचं नाव असलेल्या लोकांना निश्चितच दिली नाही पाहिजे. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.